डायबिटीसचा पेशंट आणि हातापायामध्ये सुन्नपणा येत असेल, मुंगे येत असतील, तर याचं डायबिटीसच्या व्यतिरिक्त अजून एक कारण असू शकतं, ते म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी. स्पेशली व्हेजिटेरियन लोकांमध्ये तसंच व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहारामध्ये कमी असतं. सोबत डायबिटीससाठी जर Metformin नावाची गोळी घेत असाल तर त्यामुळे बी ट्वेल्वचं ॲब्सॉर्प्शन जे आहे स्टमकमधून ते अजूनच कमी होतं. सोबत ॲसिडिटीसाठी जर अँटासिडच्या गोळ्या जर घेत असाल तर त्यामुळेही ॲब्सॉर्प्शन अजून कमी होतं. त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं अनेक प्रकारे ॲब्सॉर्प्शन कमी होत आहे आणि मग डेफिशियन्सी झाली की वीकनेस पण आहे, ॲनिमिया पण होतो आहे, सुन्नपणा, फटीग, ग्लॉसायटिस होतं, जीभ सुजते, छातीमध्ये धडधड वाटू शकतं, पाल्पिटेशन्स म्हणतात त्याला. त्यामुळं तुम्ही जर ॲ Metformin घेत असाल आणि किंवा वारंवार अँटासिड जर घेत असाल तर दरवर्षी व्हिटॅमिन बी ट्वेल्वची टेस्ट करून घ्या आणि त्यानुसार डॉक्टरांच्या सल्ल्याने इंजेक्शन्स किंवा ओरल सप्लिमेंट्स तुम्ही घेऊ शकता आणि हे सगळे प्रॉब्लेम्स टाळू शकता.